अकोट बस डेपोतील जुन्या आणि निकामी बसगाड्यांमुळे प्रवाशांचे जीव धोक्यात आले आहेत. वारंवार बिघाड आणि ब्रेक फेल होण्याच्या घटनांमुळे प्रवाशांचा संताप उफाळला आहे. एस टी महामंडळाच्या दुर्लक्षामुळे मोठ्या अपघाताची शक्यता निर्माण झाली आहे. अकोट बस डेपोतील जुन्या आणि जीर्ण बसगाड्यांमुळे प्रवाशांना धोका निर्माण झाला आहे. वारंवार बिघाड होणे, ब्रेक फेल होणे, इंजिन बंद पडणे यामुळे प्रवासी त्रस्त झाले असून एस टी प्रशासनाच्या निष्काळजीपणावर नाराजी व्यक्त केली जात आहे. याचा प्रत्यय आज सकाळी सात वाजता अकोटवरून अकोल्याला जाणाऱ्या एस टी बसच्या प्रवाशांना आला. एम एच चाळीस ए एन अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव क्रमांकाची बस करोडी फाटा येथे अचानक बंद पडली. ब्रेक ऑइल लिकेज झाल्यामुळे ब्रेक फेल झाले आणि बस रस्त्यातच ठप्प झाली. बसमध्ये तब्बल पंचावन्न प्रवासी होते. अचानक बस बंद पडल्याने प्रवाशांमध्ये घबराट पसरली. अनेकांना महत्त्वाच्या कामासाठी वेळेत पोहोचायचे होते, मात्र एस टीच्या हलगर्जीपणामुळे त्यांना त्रास सहन करावा लागला. हा प्रकार काही नवीन नाही. अकोट बस डेपोतील अनेक बसगाड्या जुन्या झाल्याने वारंवार बिघाड होत आहे. मागील काही महिन्यांमध्येच अनेक बसगाड्या रस्त्यात बंद पडण्याच्या घटना घडल्या आहेत. एस टी महामंडळाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झाला आहे. एस टी बस हे अनेक नागरिकांसाठी प्रवासाचे मुख्य साधन आहे. मात्र जर बसगाड्यांची योग्य देखभाल आणि वेळेवर दुरुस्ती केली जात नसेल तर भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या घटनेनंतर प्रवाशांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत असून एस टी प्रशासनाने त्वरित दुरुस्ती आणि सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.